नमस्कार. लोक पावसाळ्याची आतुरतेने वाट पाहत होते, कारण पावसाळ्यात प्रखर उन्हापासून आराम मिळतोच, सोबत वातावरणही आल्हाददायक होते. अलीकडे राज्यासह मुंबईत पावसाने हजेरी लावल्याने फ्लूचे रुग्ण झपाट्याने वाढू लागले आहेत. पावसाळ्यात फ्लूचे रुग्ण का वाढतात? ते कसे टाळता येईल? आज आपण हे जाणून घेऊया. मुख्य कारणांमध्ये या ऋतूत वाढलेली आर्द्रता आणि थंड तापमान यांचा समावेश असतो, जे इन्फ्लुएन्झा विषाणूंच्या वाढीसाठी आणि प्रसारासाठी एक पोषक वातावरण निर्माण करतात. या व्यतिरिक्त या काळात लोक घरांमध्ये एकमेकांच्या जवळ जास्त वेळ घालवतात, ज्यामुळे व्हायरसचा प्रसार सुलभ होतो. फ्लूची सामान्यपणे लक्षणे म्हणजे खोकला येणे, डोकेदुखी होणे, ताप येणे, घसा खवखवणे, खूप थकवा जाणवणे, वाहणारे किंवा भरलेले नाक. फ्लूचा संसर्ग टाळण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छतेची काळजी घेणं, विशेषतः खोकल्यानंतर किंवा शिंकल्यानंतर नियमितपणे साबण आणि पाण्याने हात धुणे. साबण उपलब्ध नसल्यास हँड सॅनिटायझरचा वापर करता येईल. चेहऱ्याचा स्पर्श करणे वारंवार टाळा, कारण विशेषतः डोळे, नाक आणि तोंड हे विषाणूसाठी प्रवेशबिंदू असतात शरीरात. याशिवाय फ्लूची प्रकरणे टाळण्यासाठी वार्षिक फ्लूचे लसीकरण आपण करून घेऊ शकतो. धन्यवाद.